काडीपेटी आण, काडीपेटी.
कांडेकर बाबा की जय, माळेकर बाबा की.
या दोन पेटून दे ना.
तीन तीन चार.
अरे वा. तुम्ही मला वाटतं दुपार धरून येईल.
नाही नाही.
आता आले.
तुम्ही विचारा तसं मी सांगतो ना.
तुम्ही डायरेक्ट सांगा.
बर.
तुमचे नावापासून.
आमचं कानिफनाथ मंदिर, विठ्ठलवाडी, तालुका निफाड, जिल्हा NASHIK. इथून आमची दरवर्षी परंपरेने जवळपास म्हणजे आता 20 वर्ष झाले, 20 वर्ष चालू आहे पायदिंडीचं. त्याच्या आधी पण बसनं रेल्वेनं जात होती, त्याच्या आधी बैलगाडीने जात होती. म्हणजे पूर्वपार आमची पिढ्यानपिढ्या ही परंपरा आहे. तर आता आम्ही आज 9 तारीख आज इथून प्रस्थान करणार आहे आणि 19 तारखेला मढीला साधारण म्हणजे त्या दिवशी सकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम, काठी मिरवणूक हे सगळं होतं. सर्व लोक येतात, मलिदाचा निवद करतात आणि महाप्रसाद घेऊन आणि परत पैठण मार्गे पुन्हा घरी येतात. अशा पद्धतीने.
हे किती फूट काठी आहे बाबा ही?
आमची काठी 25 फुटी, म्हणजे पहिली जास्त मोठी होती पण आम्हाला गाडीवर न्यायला त्रास होता. आम्ही 25 फूट सफिशियंट आहे, काही अडचण नाही आम्हाला तिची. आणि काठी मोठीच पाहिजे असं काही नाही, त्याचं निशाण आहे ते देवाचं. आणि काठी ही कालिकेचं प्रतीक आहे. नाथाच्या दरबारात ती कालिका म्हणून असते आणि सर्व गोपाळांचं बाळगोपाळांचं रक्षण करते अशी आमची श्रद्धा आहे.
आणि त्यांचे गुरु कांडेकर, शंकर कांडेकर आणि त्यांचे गुरु दादा वाळेकर, अशा पद्धतीनं आमची गुरु परंपरा आहे. आणि माझं नाव बाळासाहेब पुंडलिक पवार. मी आता जवळपास 19 वर्षापासून पायी दिंडी चालवतो आहे. तर अशा पद्धतीने सगळे गावातले लोक किंवा बाहेरगावचे चांदवड, निफाड, येवला, आजूबाजूचे जे असतील, मालेगाव, इथून आमच्याकडे थोडेफार म्हणजे प्रत्येक ठिकाणचे थोडे थोडे लोक येतात. असे मिळून जवळपास 101 लोक पायी जातात आणि नंतर 500 लोक बसनं, गाडीने येतात. मागून बस केलेल्या असतात, प्रायव्हेट गाड्या असतात, अशा पद्धतीने येतात तिथं.